आण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाकडून कर्ज घेतलेल्या लाभार्थ्यांकडून प्रामाणिकपणे हप्ते भरले जात आहेत, पण गेल्या 6 महिन्यांपासून व्याज परतावा मिळत नाही. त्यामुळं अनेक लाभार्थ्यांची खाती NPAत जाण्याची शक्यता आहे. सरकारनं त्वरित व्याज परतावा द्यावा तसंच या योजनेतील जाचक अटी रद्द कराव्यात अशी मागणी शिवसेना ठाकरे गटानं केली आहे. या मागणीचं निवेदन जिल्हा कौशल्य विभागाचे सहाय्यक आयुक्त जमीर करीम यांना देण्यात आलं.
जिल्हा कौशल्य विभागाचे सहाय्यक आयुक्त जमीर करीम यांना शिवसेना ठाकरे गटानं विविध मागण्यांचं निवेदन दिलंय. मराठा समाजासाठी आण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ अत्यंत उपयुक्त ठरतंय, पण गेल्या काही महिन्यात सरकारच्या गलथान आणि नियोजनशून्य कारभारामुळे मराठा समाजाला त्रास सहन करावा लागतोय, असा आरोप शिवसेना ठाकरे गटानं केलाय. नोकरी मागणारे नाही तर नोकरी देणारे बना अशी घोषणा तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केली होती. त्यामुळं अण्णासाहेब पाटील महामंडळाकडून कर्ज घेऊन स्वतःचा उद्योग सुरू करणाऱ्यांची संख्या Kolhapur जिल्ह्यात सर्वाधिक राहिली आहे. आजवर 17,664 लाभार्थ्यांना 1590 कोटी रुपये इतकं कर्ज मिळालंय. प्रामाणिकपणे कर्ज परतफेड करणाऱ्यांना महामंडळाकडून व्याज परतावा मिळतो, पण गेली 6 महिने हजारो लाभार्थ्यांना व्याज परतावा मिळालेला नाही. त्यामुळं अनेक लाभार्थ्यांची खाती NPAमध्ये जाण्याची शक्यता आहे. व्याज परतावा दिला नाही तर बँकाही अडचणीत येण्याची शक्यता आहे. त्यामुळं सरकारनं तातडीनं व्याज परतावा द्यावा आणि महामंडळ पूर्वीसारखं सुरळीत चालावं अशी मागणी ठाकरे गट शिवसेनेनं निवेदनाद्वारे केली आहे. मराठा समाजासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीनं सुरू असलेलं आण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ मोडीत काढण्याचं षडयंत्र असल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटानं केलाय. व्याज परतावा तातडीनं देण्याबरोबरच लाभार्थ्यांना कर्ज देण्याच्या जाचक अटी रद्द कराव्यात, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा जिल्हा प्रमुख संजय पवार यांनी दिलाय. यावेळी विजय देवणे, सुनील मोदी, विशाल देवकुळे, हर्षल सुर्वे, मंजित माने, राजू यादव, सुशील भांदिगरे, विनोद खोत यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.